ज्यांचे अक्षर विचार इथले ते अपसर सगळ्यांचे लोक हे आमदार आणि उद्या होणाऱ्या निवडणुकीला महाविकास आघाडीचं वेध की ज्यांना काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेनेचा पक्ष या सगळ्यांचं सरकार आहे असे आमचे उमेदवार रोहित चव्हाण ज्यांचे विचार करून या ठिकाणी ऐकले अनिल याबाई होळकर यांच्या कुटुंबाचे प्रतिनिधी श्रीमंत राजे भूषणसिंह वळकर आमचे माजी आमदार जैदेवायकवाड जिल्ह्याच्या राष्ट्रवादीचे अध्यक्ष राजेंद्र साथ्या भालके बाळासाहेब साळंके राजेंद्र देशमुख नामदेव बाबू राऊत सौ विषासाई राऊत विजयसिंह वर्लेकर दसांबा वादे बलिराम यादव आणि या ठिकाणी उपस्थित असे कर्जत जालकेचे सगळे नगरसेवक नगरसेविका जिल्हा परिषद सदस्य पंचायत समितीचे सदस्य अन्य संस्थांचे पदाधिकारी आणि हजारोच्या संख्येनं उपस्थित असे ऑफलाईन बंद बघितलं उद्या ते वीस तारीख ही महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची महाराष्ट्राचा कारण कुणाच्या आसी द्यायचा याचा निकाल तेव्हा सगळ्यांना घेतला जवळपास एक वर्षाच्या आसपास देशाच्या लोकसभेची निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ठिकठिकाणी जाऊन लोकांना आवाहन करत होते की मला चारशे खासदार निवडून द्या देशाचा कारभार करायचा असेल पार्लमेंट चालवायचं असेल मंत्रिमंडळ चालवायचं असेल तर तीनशे चार सुद्धा खासदारांची संख्या सरकार चालवायला होईलची असेल मला असंच आहे की नरसिंहांचं सरकार होतं आणि त्यांच्या सरकारमध्ये संरक्षण खात्याची उंची माझ्याकडे होते आमचे खासदार किती होते आमचे खासदार दोनशे चाळीसच्या आसपास होते पण फार फारस राज्य केलं आले म्हणजे चारशे चारशे हा दुसरा आजचे प्रधानमंत्री का करतायत आणि आमच्या लक्षामध्ये आलं याच्या मागं काहीतरी डाव आहे आणि आम्ही चौकशी करत होतो सुदैवानं नरेंद्र मोदींच्या पक्षाच्या काही लोकांनी जाहीर भाषणं केली त्यांचे खासदार होते राज्यमंत्री होते कर्नाटकचे होते आणि त्यांचं नाव होतं हेडगे हे एका ठिकाणी भाषण करताना सांगितलं की आम्हाला चारशे लोक फायदे कारण या देशाला बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली त्याच्यात आम्हाला बदन करायचं आहे असं चित्त त्याचं राजस्थानच्या एकाने सांगितलं उत्तर प्रदेश सारख्या खासदारांनी सांगितलं आणि आम्हाला लोकांच्या लक्षात आलं की याच्यामध्ये घटनामधून त्याच्यामध्ये काही रोजगार लोकांच्या हिताची जमणूक हे सुद्धा त्याच्यामध्ये आहे आंबेडकरांनी घटना दिली त्या घटनेनं या देशात टाटा बिरण्याच्या घरातल्या माणसाला एक होतं आहे आणि दुष्काळी भागातल्या रोजगार हल्ल्यावर जाणाऱ्या कामगारालासुद्धा एकच आहे आणि हे माझ्याचं घटनेच आहे हे वैशिष्ट्य संविधान असते आणि तेच संविधान बदलणं हे सूत्र यांनी घेतलं होतं त्याला आवाज घातला पाहिजे आणि आम्ही काही लोक दिल्लीमध्ये बसतो मी स्वतः होतो सोनिया गांधी होते राहुल गांधी होते कर्नाटकचे मुख्यमंत्री पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी तमिळनाडूचे मुख्यमंत्री केरळचे मुख्यमंत्री आम्ही सगळे एकत्र होतो आणि ठरवलं काय वाचायची किंवा द्यायला ती देऊ पण या देशाच्या घटनेमध्ये बदल करण्याचा अधिकार नरेंद्र मोदींना द्यायचा नाही आणि त्यासाठी त्यांना चारशे खासदार नेमकी अशी स्थिती होऊन द्यायचे नेऊन का आम्ही सामोरं गेलो तुम्हाला आणि तुम्हाला लोकांना धन्यवाद द्यायचे तुमचं अभिनंदन करायचे की हा नरेंद्र मोदीचा धोका चुरलेला होता आणि मतदान असं केलं की निवडणुकीमध्ये त्यांचा नंबर वाढू शकला नाही या मतदारसंघामध्ये सामान्य कुठे वातावरण होत दुष्काळी भागाचा निवड सरक्याच्या सारखा तुम्हा सगळ्यांच्या सोबत दिलं या नगर जिल्ह्याच्या जनतेनं निवेळेस लढकेनं मोठ्या मताने विजय केला आणि एक असले या महाराष्ट्रामध्ये आम्हा लोकांचे जवळपास एकतीस खासदार निवडून दिले ही एकतीस जणांची शक्ती देशाच्या घटनेच्या रक्षणाच्यासाठी लोकसभेत उभी राहिली आणि त्याचा परिणाम मोदी साहेबांना काही करता आलं नाही पण मोदी साहेब गप्पा बसला नाही त्यांनी सध्या लोकसभा सोडली आणि त्यांचं लक्ष आहे चे, महाराष्ट्राच्या विधानसभेचे ते सांगतात की विधानसभा आम्हाला जिंकायची आहे आमचा काही कार्यक्रम का? आहे चौकशी केले कार्यक्रम काय कार्यक्रम सुरू केला राजी बहीण माझी राजकीय बहीण सांगली असते बहिणी असत असते बहिणी आपलं फेम असते ती लाडकी असते पण या लाडक्या बहिणीच्यासाठी त्यांनी जाहीर केलं त्यामुळे दर महिन्याला पंधराशे रुपये देऊ माहिती नाही किती वेळ दिसतील तुम्हाला आठवत आहे का मागे एकदा मोदी साहेबांनी जाहीर केलं मी फायदेशात राहणार आहे आणि फळदेशात आपल्या लोकांचा फायदा आहे तो सगळ्या फैशाने इथं आणणार आणि सगळ्याच्या खिसान पंधरा पंधरा लाख रुपये देणार दि सांगितलं होतं तसं दारू बहिणीला आज त्यांनी फरशेच्या वाटा दिवस सांगितले आणि माझी खात्री आहे की निवाद्य ठरते की दाजी बहिणी त्यांना असायची नाही खऱ्या असल्यानं की रक्कम देईल याच्याच कोणाचा विश्वास नाही आपल्याकडे म्हणतात ना लमानाच्या घरचा अवतण जेवण्याचे ही सगळी रमाज आणि बहिणीच्या नावाने त्यांनी अवतान दिलेल्या बहिणींना तुम्हाला पैसे देतो होऊन सांगतात त्यांच्याकडून ही रक्कम येणार नाही असं दिली निवडणुक एकदा होऊन द्या वकते आम्ही फार जळून बघतो त्यांना आम्ही त्यांनी सांगितलं की राजली बहीण बजा बजा हा कार्यक्रम माहीत आहे पण माझ्या मते आज महाराष्ट्रामध्ये देशामध्ये महिलेचं सुरक्षा कशी द्यायची हा महत्त्वाचा फक्त आहे किंवा लोकांना माहीत नसते आज महाराष्ट्रामध्ये देशामध्ये महिलांच्यावरती अत्याचार ही गोष्ट अतिशय गंभीर आहे महाराष्ट्रामध्ये हे युती सरकार आलं यांच्या काळामध्ये महिलांच्या अत्याचार वाढले त्या अत्याचाराची नोंद सरकार दरवाजे तिथे इथे वाटते तु ब दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये महिलांचा अत्याचार झाले असा आकडा सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी महिलांच्या तक्रारी झाल्या आमच्या अत्याचार झाल्या एवढंच नाही आणखी एक गोष्ट आहे मुली गायब होणं मुलगी बेफत्ता होणं मुली राज्यामध्ये चौदा हजार चौसष्ट हजार महिला आणि मुली आज बेफत्त आहेत आणि हे म्हणतात चौसष्ट हजार मुलगी बेफत आहे ही काही लहान गोष्ट आहे तुमच्या माझ्या घराच्या मुलींना हे काय सगळ आहे पण सांगत इतिहासाचे आम्हाला मतदार करा दुसऱ्यामध्ये या देशाचा या राज्याचा शेतकरी विकास आज शिक्षण संस्था काढली महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात काढली तुमच्या नावामध्ये रिक्षण संस्थेचा इथं कॉलेज आहे त्या संस्थेचा देखील आहे महाराष्ट्रामध्ये आम्ही जव्हा शिल्स ठिकाणी सहा कॉलेजेस झाली तीन लाख विद्यार्थ्यांना मी शिक्षण देतो महाराष्ट्राच्या कानाक फळले आणि सगळी मुलं तुमच्यासारख्या सामान्य कुटुंबाचे मुलं शिकताच आनंद आहे पण त्यांच्याशी बोलल्यानंतर एक गोष्ट कळती शिक्षण दिलं पहिलेला झाले नोकरीच्या फक्त वन वन नोकरीच्यासाठी हिंता आहे जाईल तिचा अर्ज देत आहे आणि नोकरीची मागणी करतायत आज महाराष्ट्रामध्ये लेखा सोहळ्यांची संख्या बासष्ट लाख आहे बासष्ट लाख करून आज लेकार आहेत एकदा हातून शिकला लेकार राहिला महिन्या ले महिने नोकरी नाही मिळाली कधीतरी त्याच्या डोक्यामध्ये दुसरा विचार देतो कधीतरी तर कदाचित दुसऱ्या चुकीच्या रस्त्यात जातो आणि म्हणून या नव्या पिढीला योग्य रस्त्यावर ठेवायचं असेल तर त्यांची बेकाजी घालवायच्या संबंधी जे जे कार्यक्रम असतील ते कार्यक्रम केल्याचं गत्यांचा नाही तिसरा व्यवसाय हा तिथं वर्ग हा तुम्हाला शेतकरी लोकांचा शेती हा अत्यंत महत्त्वाचा व्यवसाय आहे मी सगळीकडे सांगतो की लोकांनी शेतकऱ्याच्या घरात दोन वेळ असतील तर एकाने शेती करावी आणि दुसऱ्याने काहीतरी काम करावं वेळ असेल कुठेही जावं त्याच्यावर जिथं मिळेल तिथं जावं पण सगळीकडे जसं लोक मिळते असेल कधी हा शेतकरी निराश होतो त्याच्या डोक्याचं कर्जाचं ओझं वाटतं आणि कधी कधीच आस्वाद्याचा रस्ता घेतो आता ज्यांचं सरकार आहे या भुहेश्वर सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्रावरील वीस हजार शेतकऱ्यांनी आस्वाद घेतली वीस हजार वीस हजार शेतकरी जीव देतात ही उदाहरणात काही बाबाला व्यवसाय जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने आस्वाद्या केली माझ्या कानाला आले मी देशातून शेतीवरती होतो ठरवलं की यवतमाळला जायचं ज्यांच्या घरात आत्महत्या केली त्याच्या घरच्या लोकांशी बोलायचं मी गेलो तिथं यवतमाळ ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या घरच्या लोकांना भेटा माणूस गेला होता त्याची बायको होती एका मुलगीचं घरात ठरलं ती घरात होती एक उलगाहचा दावीला शिकत होता तो होता त्या माऊलीला विचारलं की तुझ्या मालकाने आस्वाद घेतला की विचारी माझ्या माझ्या निळत होती ते सांगितलं की आवड आणि खरं काय झालं ते थांब तिने सांगितलं मला सहा हि झाले माझ्या मालकाने आमच्या भागात प्रभाषीचं फीक घेतात सोयाबीनचं फीड घेतात Profesyonel sayının sözcüsü, kesici bir yerine kadar ölçüde, sözcüsü de kaza kazı kesi, fiyat sanıyor. Anne aşırı şeyleri, sözü fiyat gelir. <laughs> fiyat gelir, ben gelir mi? da kaza sesi. Düşe ölçü, bu थोड बाकीला झाडावर चालते खाजगी सावकाराकडे गेला त्याच्याकडून फैसे घेते पुन्हा फिरणी केली कभाशी घेतली आणखी फिरून घेतली आणि कभाशीवर जाण्या नावाचा एक रोग येतो तो रोग आला आणि सोन्यासारखे ही फिर गेलं पण खाजगी सावकाराचं देणं हे धोका तसंच राहिलं सावकारांनी चढायला लाव माझे पैसे द्यावे देऊ शकत नसा कारण काही चिन्हच राहिले एक दिवशी सावकार आला त्याच्या घराची भाजी कुंडी बाहेर काढली आणि घराची भांडी कुंजे बाहेर केली हे होणाऱ्या व्यायला चलं आणि त्यांनी फौजीचं लग्न लग्न करलं घराची भांडी कुणी बाहेर निघाली समाजात अफीत झाली ती बाबू सांगत होती माझ्या नवऱ्यालाही सण झाले नाही आणि दुसऱ्या दिवशी ती वादा दिली आणि इंद्रियची वाटी घेतली घताघसा वीस आला आणि झीम त्या ठिकाणी दिला आजची अवस्था अनेक ठिकाणी शेतकऱ्याची आहे उत्पादन खर्चाचा विचार करून शेतीवाल्याची किंवा मिळत नाही गेल्या महिन्यामध्ये नरेंद्र मोदी सरकारने देशातल्या सोळा उद्योजकांचं अठरा हजार कोटीचं कर्ज माफ केलं ते किती लोकांचं सोळा लोकांचं किती कर्ज माफ केलं अठरा हजार कोटीचं आणि आमच्या शेतकऱ्याचा तो सह बाकीदार म्हणून कर्ज मिळत असे आणि त्यांनी हजार सातशे कर्ज पुढे करून घेतल्या ते देता आलं नाही म्हणून त्याच्या घरातली भाजी कुणी बाहेर काढायची कसं आहे राज्य आहे आणि गरिबाचं कसं करायचं काही शिर्माण जातो त्या शेतकऱ्याच्या करा वेगळ्या दृष्टीनं बघायचं ही भूमिका आजच्या राज्य आहे आणि असे राज्य कसे असतील तर तुमची माझी जबाबदारी ही आहे की ज्या दिवशी मतदान करायचा अधिकार तुमच्या हातात आहे त्या दिवशी वसना कजावर जायचं जी काही खून आहे रोहिची त्या खुनाच्या जवळ तुचारी वाजवणारा माणूस त्याच्या खुनीचं वचन लावायचं आणि माझ्या वसाने त्यांना विजयी करायचं हा निकाल तेव्हा सगळ्याला दिसतो कर्जत लालखेड या भागामध्ये फास पाच वर्षाच्यापासून रोहीचं तुम्ही तुमचा घरचा प्रतिनिधी वाढला त्यांनी काम केलं या शहरामध्ये या जिल्ह्यामध्ये या मतदारसंघामध्ये जे जे विकासाचे काम आहेत ते त्यात चलच आहे कोकणी धर्माचं पाणी फार मिळत नाही फार काही मिळालं पण तक्रार नाही नेहमी तुमच्या मिळत नाही त्याच्यात काहीतरी वाद करावं लागेल काही चाले आहेत तो काही चाले आणि ते काही चालू आहे त्याचा सुचला नाही त्याचा चर्च घालणार नाही पहिल्यांदा मी विचार इच्छितो की या तालुक्याला दहा वर्ष एक आमदार होता तो पाच वर्ष मंत्री होता सहसा हसत होती सहसा त्यांच्यात होतं काय दिवस लागले त्या दहा वर्षात केलं काय काही केलं नाही आणि हा संसर्ग होतो हा मला कोणतंही सांगितलं मी काय अलीकडे आलो नाही मागं एकदा मी चोंदिरा आलो होतो अलियाबाईच्या या ठिकाणी दर्शन दर्शनाला आणि माझ्या लक्षात आलं की तिथे मोठ्या बांगला बांधत आहेत कोणते म्हणजे आता अहिल्याबाई गरिबांच्या हिताचं दर्शन करणाऱ्या या हा तालुका दिसता येईल हा चोंदिरा वांगला कोण असा होतो तुम्हाला माहिती आहे काय होय का नाही सुंदर जाऊन एकदा बघा त्या ठिकाणी कसा लागल्या बांधतायत म्हणतायत दुष्काळी म्हणतात आम्ही गरीब सांगतात गरीबासाठी आमचं राजकारण पण तो जंग बांगला हा त्यांच्याकडे त्या सहसा एकत्र विकास केला पण विकास तुमचा नाही विकास स्वतःचा आहे आणि जो स्वतःचा विकास करतो शेतकऱ्यांच्याकडे कर शक्य कधी जायचं नाही स्वतःच्या तुम्ही आभतो असे लोक मासाची वागणी करायला तुमच्याकडे आली तर त्यांना कोणत्याही शेतीमध्ये मसाचा भाषेमध्ये द्यायचा नाही हे तुम्हाला मला करायचं उद्या आम्ही म्हणतो की स्वच्छ आम्हाला द्या आज आमच्या हातात नाही पण दिली तर आम्ही काही गोष्टी ठरू त्या गोष्टीमध्ये इथं पाण्याचा प्रश्न त्या तीस गावांचा आणिखेड तालुक्याचा पाण्याचा फक्त आज स्वर्गाचा त्यासाठी वेळचा फायदा एमरजन्सी आणायची त्यासमो काही निकाल घेत एका ठिकाणी एमरजेन्सी काढायचं ठरलं राज्य आमचं फरलं दुसऱ्यांचे राज्य आले तिथे माझी आमदार सध्याचे आमदार त्यांच्या हातात सत्ता केली आणि त्यांनी केलं काय एम आय जी सीच्या असते तर मी कौतुक केलं असतं पण जिथे जागा आहे एमआय जी सीची ती बदलली ते दुसरीकडे घालवलं आणि काही काम त्या ठिकाणी नाही आज या राज्यामध्ये बेकारांशी बेकारी घालायची असेल तर हसाला काम द्यावं लागेल आणि हसायला काम द्यायचं असेल तर एम आय एमआयशी उभी करावं लागेल मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की पुण्या जिल्ह्यामध्ये हा फॅस निश्चिचा सोडवला एकखाली पुण्याच्या आजूबाजूला कारखानदारी होती यशवंतराव चव्हाण राज्याचे मुख्यमंत्री होते त्यांनी पुण्याच्या जवळ कारखानदारी करायचं ठरवलं काय केलं तरी त्यांना कळलं जयादी तासा जमशेदुरला मोठा चाल बनवायचा चक बनवायच्या टाळताना काढलं चव्हाणसाहेबांनी तासाना बोलून घेतलं आणि त्यांनी सांगितलं की महा रस्त्या तुम्हाला जमीन देतो पुण्याच्या जवळ शिमफे सिंच तीनशे एकर जमीन त्यांना दिली आज तासाचा टाळखाना उभा राहिला तासाचे ट्रक तासाच्या गाड्या आज त्या ठिकाणी तयार होतात त्याच्या चेहर बजाना वरचे दोन कारखाने आज वजाची गाडी वजाची रिक्षा ठिकठिकाणी हिंसाना दिसते असे अनेक कारखाने काढले मी राज्याचा मुख्यमंत्री आहोत आम्ही सगळं की कारखाना काढायचा नाही पुण्या जिल्ह्यात नाही आम्ही सुरुवाती जी दिल तुम्ही जाता मनाने वाचांनाचं स्वर्ग करतात अनेक लोकांनी एमर्जन्सी तिथे काही आज त्या ठिकाणी पन्नास कारखाने आहेत आज त्या ठिकाणी तीन हजार रुपये काम करतात बारामतीला काढली तिथं नऊ हजार मुलं काम करतात साखरला काढली तिथं वीस हजार मुलं काम करतात रिग्वनच्या विकायचं तुम्ही बघितले असेल तिथं एम आय डी सी काढली तिथं पंधरा हजार रुपया काम करतात तुम्ही इंदाफुरला जा तिथं काढली तिथं दहा ते बारा हजार रुपया काम करतात शेवटच्यामधून जा त्या ठिकाणी वीस एक हजार लोक काम करतील आता इतर ठिकाणी होऊ शकतं इथं रोहितचे प्रयत्न करून एम आय डी सी आणली आता एम आय डी सी आणून फुलचं फावून टाकायला पाहिजे आणि माझं स्वच्छ होते ते की फुलच्या विविध रुहित कसं आहेच पण हे काम मी घेतलं पाहिजे माझ्या सगळेला किमत आहे आणि म्हणून माझ्याकडून जे काही सोहित या भागामध्ये कारखानदारी उभे करण्याचा फेद टाकत आहे आमची सर्व शक्ती सत्ता ही त्याच्या पाठीशी उभे करणं हे काम आम्ही केल्याचं राहणार आहे आज दिल्लीचं राज्य त्यांच्या हातात काय काळजी करू नका दिल्लीचं राज्य असो न तर गल्लीचं राज्य असो प्रश्न कसे सुचत आहे हे आम्हाला समजतं आणि ते कसे सोडून घ्यायचे हे लोहितला समजतं आणि त्यावेळेस त्यांच्या मार्ग तुम्ही उभी करा उद्याच्या निवडणुकीमध्ये माझ्या मत निर्णय करा मी तुम्हाला खात्री देतो की कस जावचे इतर चित्र इत्याचे परिवर्तन करायचे आपण सगळे एक होऊ प्रमुख लोकांना विश्वासात घेऊ आणि विकासाची गंगा या ठिकाणी कशी येईल याची खबरदारी आपण घेऊ मला असं होतं आहे की ज्या काळात मी तरुणांच्यात काम करत होतो याच्याच वेळेचा होतो त्यावेळेला आवासा निर्माण करायच्या वेळा या तालुक्यामध्ये दुष्काळी कामा बघायला मी आलो होतो त्यावे स्थिती आणि आर्थिक स्थिती खरं आहे त्यांची स्थिती बदलते त्या भेटा अधिक काम केलं पाहिजे ते खरं करतील कष्ट करणारे अर्थ करणार हा तुमच्यासाठी हवा आहे आणि त्यासाठी आज दृष्टी जेवण आम्ही सगळ्यांनी केली किंवा सगळ्यांच्या मसाचा भाचिमा त्यांच्या मागे उभी करा मी तुम्हाला देतो की तुम्हाला सर्वांचं जीवन बदलण्याच्यासाठी जे जे करावं लागेल तो करण्याच्यासाठी हा प्रतिनिधी अजिबात मागे राहणार नाही हीच खात्री